Shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी हे सर्वस्व या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या स्वामी भक्तांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुलदेवी आणि कुलदैवत याविषयी माहिती करून घेणार आहोत. तर कुलदेवी म्हणजे आपल्या कुलाचं रक्षण करणारी स्त्री देवता म्हणजे कुलदेवी आणि आपल्या कुलाचा सांभाळ करणारा पुरुष रक्षक म्हणजे कुलदैवत. तर प्रत्येक कुटुंबाचं कुलदेवी आणि कुलदैवत त्यांच्या आडनावावरून ठरत, जणांना ते माहिती नाही आहे. तर आपल्या कुटुंबाचं रक्षण करणारे जसे आपले आईवडील असतात तसेच आपल्या कुळाचं रक्षण करणारे आपले कुलदेवी आणि कुलदैवत असतात. कुलाचार आणि कुलधर्म केल्याशिवाय आपल्यावर इतर कोणत्याही देवतांचा कृपा आशीर्वाद होत नाही. कधी कुटुंबामध्ये मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न, कधी मुलामुलींच्या विवाहामध्ये अडथळे, तर कधी नोकरीमध्ये अडथळे, अशा विविध समस्या आपल्या कुटुंबामध्ये येतात. आणि आपण म्हणतो की मी एवढी देवाची पूजापाठ करतो, इतकी स्वामी सेवा करतो, तरी इतके अडथळे का? तर याचं एकच उत्तर, आपल्याकडून कुलदेवीची ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात सेवा होत नाही. तर सुरुवातीला आपण आपल्या कुलदेवींची पूजा न करता इतर कोणत्याही देवतांची पूजा करतो, जसे आपले आईवडील सोडून आत्या, मावशी, काका इतरांची सेवा करतो, त्यामुळे आपल्याला पूजेचं फळ मिळत नाही आणि सांसारिक अडचणी निर्माण होतात. तर यासाठी आपल्याला आपली कुलदेवी आणि कुलदैवत कोणतं हे माहिती करून घेणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या गुरुमाऊलींनी प्रकाशित केलेला शास्त्रधर्म हा ग्रंथ आहे. त्यामध्ये आपली कुलदेवी, कुलदैवत आणि गोत्र कोणते आहे याचा उल्लेख केलेला आहे. जर यात ते नाही मिळाले तर घरच्या स्त्रियांनी 11 मंगळवार केले तर या 11 मंगळवारच्या उपवासामध्ये आपल्याला आपली कुलदेवी स्वप्नामध्ये येऊन नक्कीच काहीतरी संकेत देते. आणि या अशा आपल्या महाराष्ट्रातील कुळांच्या चारच देवता आहेत. एक आहे तुळजापूरची भवानी, दुसरी आहे कोल्हापूरची महालक्ष्मी, तिसरी आहे माहूरची रेणुका आणि चौथी आहे वणीची सप्तशृंगी माता. या चार देवतांपैकी आपली नक्कीच एक ना एक कोणती तरी कुलदेवी असेलच. तर आपण आपल्या कुलदेवींचा मानसन्मान करण्यासाठी वर्षातून एकदा तरी तिच्या मूळ ठिकाणी जाऊन तिची हिरवी साडी, खणा नारळाची ओटी भरून पूर्णावरणाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यामुळे कुलदेवीची कृपा आपल्यावर नक्की होईल आणि आपल्या मार्गातील अडथळे दूर होतील. तसेच महाराष्ट्रातील सगळ्या कुळांचे कुलदैवत आहे जेजुरीचे खंडेराया आणि त्यांचासुद्धा आशीर्वाद असणे आपल्याला आवश्यक आहे. घरात वडील मुलाचे न पटणे, वडील घरात असताना मुलगा बाहेर जाणे, तर अशी लक्षणे असतील तर आपण समजावे की खंडोबाचे ऋण आपल्यावर बाकी आहे. यासाठी खंडेरायाच्या मूळ ठिकाणी जाऊन एक धोतरपान, उपरणं, सव्वा पाव हळद, 5 प्रकारची फळे आणि पूर्णावरणाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. अशा रीतीने आपण आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेची सेवा करून त्यांचा मानसन्मान करावा, तरच आपल्या कुटुंबाचा उद्धार होईल, आपल्या कार्यातील अडथळे दूर होतील, तरच आपल्या कुटुंबाचा उद्धार होईल आणि आपल्या मुलामुलींच्या कार्यातील अडथळे दूर होऊन नंतरच स्वामी आपल्याला आशीर्वाद देतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित. तोपर्यंत Shreeswamisamarth.